दर्शक हो नमस्कार, शुभ सकाळ. आज 8 जुलै रोजी सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. सोलापूर जिल्ह्याचे वरदायिनी असलेलं उजनी धरण हे जुलैच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये सुद्धा चांगलंच वधारलं आहे. त्यामुळं आत्ता उजनी धरणातून जो काही बंद करण्यात आलेला विसर्ग होता तो विसर्ग आता आज 10 वाजल्यापासून पुन्हा सुरू होतो आहे. काल सकाळपासून जो उजनी मधून विसर्ग होता तो फक्त वीजनिर्मितीसाठी होता, तो काल 12 वाजल्यापासून सुरू करण्यात आला. मात्र आता सांडव्याद्वारे भीमा नदीच्या पात्रामध्ये सुद्धा पाणी सोडण्यात येणार आहे. त्याची अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. आज सकाळी 6 वाजताची उजनी अपडेट आहे. दौंडवरून जी येणारी आवक आहे ती दौंडची आवक जवळपास 20,167 क्युसेक्स इतकी असून एकूण पाणीसाठा जो आहे तो 110.63 TMC आहे आणि उपयुक्त पाणीसाठा हा 46.97 TMC असून धरणाची टक्केवारी जर पाहायला गेलं तर ती जवळपास 87.68% इतकी झाली आहे. त्यामुळे आता जुलै महिन्यामध्ये साधारण धरण हे 80-85% इतकं ठेवलं जातं, मात्र आता तिची टक्केवारी 85%च्या पुढे गेली आहे. त्यामुळं आता आज म्हणजे आज 8 जुलै रोजी सकाळी 10 वाजल्यापासून उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सांडव्याद्वारे 10,000 क्युसेकचा विसर्ग हा सोडण्यात येणार आहे, अशी माहिती या ठिकाणी धरण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी येते. आजची जर अपडेट आपण या ठिकाणी पाहिली, आज सकाळी 6 वाजता मात्र कुठल्याही पद्धतीचा विसर्ग उजनीतून भीमा नदीत सोडला जात नाही, फक्त वीज निर्मितीसाठी 1600 आहे, सीना माढ्यासाठी 180 क्युसेक्स आहे, दहेगावसाठी 80 आहे, बोगद्यासाठी 900 आणि मुख्य कॅनॉलसाठी 1900 क्युसेक विसर्ग सुरू आहे. मात्र आज सकाळी 10 वाजल्यापासून 10,000 क्युसेक्सनं हा विसर्ग उजनी धरणातून भीमा नदीच्या पात्रामध्ये सोडण्यात येणार, कारण दौंडची आवक आहे ती जवळपास 20,000च्या पुढे गेले. खरं तर जूनच्या तुलनेमध्ये मे महिन्यामध्ये चांगला पाऊस झाल्यानं त्यामुळं उजनी धरण चांगलं वधारलं होतं. दौंडवरून येणारी आवक आहे ती सातत्यानं वाढते आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर आत्तापर्यंत जवळपास 40 TMC पाणी हे सोडून देण्यात आलं आहे. असा प्रसंग हा 1980 नंतर पहिल्यांदाच उद्भवल्याची माहिती या ठिकाणी मिळते. त्यामुळे आता नदीकाठच्या शेतकऱ्यांनी थोडं सावध बाळगलं पाहिजे. उजनीतून पाणी सोडायला सुरुवात झाली आहे. पाठीमागच्या 2-3 दिवसापासून वारी होती, त्यामुळं वारीत पूर नियंत्रण करण्यासाठी कोणत्या पद्धती विसर्ग सोडले जात नव्हते. मात्र आता दौंडची आवक वाढते आहे आणि पूर नियंत्रण करण्याच्या दृष्टीने उजनी धरणातून हे पाणी वाढवलं जाऊ शकते. सुरुवातीला हा 10,000 क्युसेकचा विसर्ग आहे, मात्र कदाचित त्याच्यामध्ये टप्प्याटप्प्यानं वाढ होऊ शकते. ती झालेली वाढ आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्यासाठी नक्की प्रयत्न करू.